हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी नीता, नीता क्रिएशन्स या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 38 मापाचे प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करणार आहोत. त्या ब्लाऊजची पूर्ण मापं मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे तयार 14 इंच आणि त्यासाठी आपण 15 इंच घेणार आहोत. छातीचे माप आहे 38 इंच, कमर घेर आहे 32, शोल्डर आहे 6, मुंडा आहे 6.5, बाही उंची आपण घेणार आहोत 7.5, दंडघेर आहे 12 आणि मागचा गळा आपण 9.5चा घेणार आहोत, पुढचा गळा हा 7चा. या प्रकारची मापं आहेत आणि त्या मापांवरून आता आपण ब्लाऊजची कटिंग करूया. सर्वात आधी आपण घ्यायची आहे दोन फोल्डमध्ये आपण कापड ठेवून घेतलेलं आहे अस्तरचं आणि आपण खालच्या बाजूने अशी एक सरळ रेषा आखून घेणार आहोत आणि पूर्ण उंची अधिक 1 इंच म्हणजे 15 इंच उंची आपण घेणार आहोत. त्यानंतर शोल्डरचं माप टाकणार आहोत, ते आहे 6, मुंढ्याचं माप टाकायचं आहे ते आहे 6.5, छातीचा चौथा भाग येणार आहे आपला 38चा चौथा भाग म्हणजेच 9.5, 9.5 अधिक 2 इंच मार्जिनची. आपण आधी बॅक पार्ट कटिंग करणार आहोत. कमर घेर अधिक 1 इंच टक्ससाठी आणि 2 इंच मार्जिनसाठी अशा प्रकारे आपण मार्किंग करून घेतली. आता आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे 1.5 इंचाचा क्रॉस असा. गळा रुंदी आपल्याला द्यायची आहे 2.75, गळा उंची आपण देणार आहोत 9.5, खालच्या बाजूला आपण 3.5 देणार आहोत गळा रुंदी. अशा प्रकारे आपण आयत तयार करून घ्यायचा. आता आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे, आपल्याला मटका गळा शिवायचा आहे, त्यासाठी आपण 3 इंचावर अशा आतल्या बाजूने 1 इंच आतमध्ये घेऊन अशा प्रकारे आकार दिला आहे गळ्याला. आता आपण मुंड्याचा आकार देऊया. हे झाले आपली बॅक पार्टची ड्राफ्टिंग आणि कटिंग करून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही फक्त मापं लक्षात ठेवा, तुम्हाला सहज कोणत्याही साईजचे ब्लाऊज अशा प्रकारे कटिंग करता येईल. फक्त मापं लक्षात ठेवायचे असतात बस. ज्यांचं भागाकार म्हणजे गणितात जे पक्के असतात ना त्यांना कटिंगची मेथड ही पटकन समजते आणि येतेही पटकन. आता आपण पुढच्या बाजूची कटिंग करणार आहोत. त्यासाठी आपण आधी शोल्डरसाठी अशी सरळ रेषा देऊन घेऊया 6 इंचावर आणि ओपन बाजूने आपल्याला अशी एक सरळ रेषा देऊन घेऊया, म्हणजे जी आपल्याला कटिंग करायची आहे. 15 इंचावर मार्किंग करून घेतली.
मुंड्याचं माप देऊया, 6.5वर मार्किंग करूया. छातीचा चौथा भाग आहे 9.5, 1 इंच आणि 2 इंच मार्जिनचे. कमर घेरचा चौथा भाग अधिक 2 इंच मार्जिनचे आणि 3 इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे प्रिन्सेस कटचा आकार देण्यासाठी. ज्या प्रकारे आपण कटोरीला 1.5-1.5 इंचाचा टक्स देतो ना, तसंच आपल्याला इथे 1.5 आणि 1.5 म्हणजे 3 इंचाचा टक्स येण्यासाठी आपल्याला तिथे 3 इंच हे एक्स्ट्रा घ्यायचा आहे. मुंड्याचा आकार देताना 1 इंचावर मार्किंग करून आपल्याला थोडंसं असं 2 रेषा मागे घ्यायच्या आहेत, हे बघा अशा प्रकारे. आणि मग मुंड्याला आकार हा द्यायचा आहे. मध्य काढून आपल्याला आतल्या बाजूने थोडंसं असं अर्धापेक्षाही कमी असं माप घेऊन असं आतल्या बाजूने आपल्याला मुंड्याचा आकार हे पुढच्या बाजूसाठी द्यायचा असतो. गळा रुंदी 2.75, गळा उंची 7, आयत तयार करून घ्यायचा. आपल्याला ज्या प्रकारचा गळा द्यायचा असेल तसा आपण गळ्याचा आकार हा देऊ शकतो. आता 3.5 इंचावर मार्किंग करून वरच्या बाजूने आपल्याला बस्ट पॉईंट घ्यायचा आहे 10.5. अगदी सोप्या पद्धतीने बघा तुम्ही असा प्रिन्सेस कटचा आकार देऊ शकता. तर 2.5 इंचावर आपण मार्किंग करूया. आपण जे 3 इंच एक्स्ट्रा घेतले ना, तसंच 2.5 इंच वरच्या बाजूने अशी मार्किंग करून आपल्याला असा आकार हा प्रिन्सेस कटसाठी द्यायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीने बघा, तुम्हालाही अगदी इझिली येईल, नवीन शिकणाऱ्यांनाही. अर्धा इंच असं वरच्या बाजूला आपल्याला आकार द्यायचा आहे आणि इथे 1 इंच असा वरच्या बाजूने आकार द्यायचा आहे. म्हणजे कमरेला माप हे अगदी फिटिंगमध्ये बसतं. दोन्ही बाजू आपल्याला बघायच्या आहे, जे आपल्या साईड फिटिंगमध्ये येणार आहेत ना ते एकसारख्या येणार आहेत का, म्हणजे आपल्या जो मुंड्याचा पार्ट असतो ना तो अगदी व्यवस्थित बसतो, खालती वरती असं फिटिंग होत नाही त्याचं. आता आपण तो पार्ट कटिंग करून घेऊया.
कोणत्याही प्रकारचे आपल्याला पेपर पॅटर्न मागवायची गरज नाही, पेपर पॅटर्न सांभाळायची गरज नाही, फक्त आपल्या डोक्यात मापही बसली पाहिजेत. आपण बघतो ना मोठे मोठे शॉपमध्ये, दुकानामध्ये जे टेलर असतात ना मास्टर्स, ते पेपर पॅटर्न वगैरे सांभाळत बसत नाही. त्यांच्या डोक्यात मापही फिटिंग झालेली असतात आणि अगदी सोपं असतं. किती आपल्याला मापं फक्त पाठांतर ठेवायचे असतात. 28 ते 50 52पर्यंतची मापं आपल्याला लक्षात ठेवायची असतात आणि ते एकदा जर आपल्या डोक्यात बसली ना तर आपल्याला कटिंग करताना कोणतेही प्रॉब्लेम येत नाहीत. आपल्या बाही उंची आपल्याला तयार 7.5 हवी आहे, म्हणून आपल्याला 8.5 किंवा 9वर आपल्याला ही उंची घ्यायची आहे ब्लाऊजची. आणि बाही रुंदी आपल्याला घ्यावी लागेल बाही कटिंग करताना. छातीचा चौथा पार्ट, छातीचा चौथा पार्ट आहे आपला 9.5. 9.5ची आपल्याला 4 फोल्डमध्ये घडीही घ्यायची असेल. हे बघा, आता आपण बाहीची ड्राफ्टिंग करूया. आपल्याला 9.5 असं आपण 4 फोल्डमध्ये कापड ठेवून घ्यायचं आहे आणि जिथे कमी पडते ना तिथे आपण जॉईंट द्यायचं. 9.5, 9.5. आपल्याला वर असं 3.5 इंचावर मार्किंग करून 2 इंच आपलं मार्जिनचे मध्य काढून असा आपल्याला बाहीचा आकार हा देऊन घ्यायचा आहे. बघा, दंड घेरचा अर्धा आणि 2 इंच मार्जिनचे झाली आपली बाहीची कटिंग. आता आपण तिथे जॉईंट हा देऊन घेऊया. अर्धा इंच कापड आपल्याला आतमध्ये असं टाकून घ्यायचं आहे.
आपल्याला बाहीवर जो एक पुढच्या पार्टसाठी आणि मागच्या पार्टसाठी असे दोन आकार वेगवेगळे द्यावे लागतात ना, ते आपण डायरेक्टली स्टिचिंग करताना द्यायचे, म्हणजे आपली बाही ही दोन्ही एका साईडची तयार होणार नाही. त्यासाठी आता आपण मेन फॅब्रिकवर अस्तर ठेवून कटिंग करून घेऊया. आपण सर्वात आधी बाहीची कटिंग करून घेऊया मेन फॅब्रिकवर. तुम्हालाही जर अशाच सोप्या पद्धतीने ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग जर शिकायची असेल अगदी सोप्या भाषेमध्ये, तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, लाईक करा आणि तुम्हीही तुमचे स्वतःचे ब्लाऊज शिवा घरच्या घरी, किंवा जर तुम्हाला बाहेरचे ब्लाऊजही घ्यायचे असतील ना, तर मला तसं कमेंट करून विचारा, तुम्हाला कोणत्या प्रकारचा ब्लाऊज कटिंग करायचा आहे, कशा प्रकारचं तुम्हाला पॅटर्न बघायचा आहे ते मला कमेंट करून सांगा. मी त्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत जाईल.
ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याची स्टिचिंग पण बघूया. चला तर मग आता बाय बाय.